नमस्कार सगळ्यांना, शुभ दुपार माझ्या मैत्रिणींनो. मधुरा, मसाला न्यायचा आहे बाळा 1 किलो, मम्मीने सांगितलं का?
माघारी आली गावात. मसाला राहिला.
मग तुला म्हणलं होतं की मम्मीने सांगितलं.
द्या लवकर, चला, उशीर झाला, मला पगार भरायचा.
हा झाला, आता निघाली मैत्रिणींनो. आमच्या तू येणार आहे ना? मावशीन त्याला चला दाखवत. आमची मधुरा राणी
द्या लवकर चला, 5 किलोची ऑर्डर आहे आम्हाला, 5 पिशव्या भरा पटापटा चला.
बघा, तिथली मधुरा राणी आमची हुशार आहे. पहिली लय बुजायची व्हिडिओ काढाय, आता नाही बुजत आहे ना ग? सवय झाली ना आता.
हम्म.
कुठनं लावलं कविताने तुला माघारी?
घरी गेली ती, घरनं माघारी आली.
बघायला तोंडाचे म्हणते असून तुला कळत नाही बाई सांगितलेलं. मग मनीषा ताईला सांगितलं होतं, तुला एवढं म्हणलं होतं मी जाताना मसाला न्यायचा आहे.
देणारच नाही, लवकर ये मला म्हणली, लवकर ये माघारी. मी पळत गेली ते राहिलं सगळं.
आणि एका ताई साहेबांनी पावशेरचं पेमेंट केलेलं आहे मला, ते पण नाही धर, बरं झालं. काय केले त्यांनी? त्या म्हणल्या मी सांगते कविताला. हे आमचं देवाणघेवाण असते. तुपाची ऑर्डर कविताकडे असली की कविताकडे मसाला असतो, आणि माझ्याकडे ऑर्डर मसाल्याची असली की कविताची तुपाची असते. मम्मीला काय माहिती की कुणाचं आलंय ते पेमेंट ना.
हा.
आणि आमचं तो का लाडू लग्नाला चालली तरी त्या का ती पॅकिंग भरलंय. आणि आता आमच्या ताई एकट्याच घरी इथं. ताईवर सगळी जिम्मेदारी आहे आमच्या. कशात नेते ही? इथं ताईंचं खजुरीचं लाडू बनवायचं चाललं इथं, आणि उद्याच्याला करायचं ते इथं डिंकाचं लाडू. हां चाललंय त्यांचं हळूहळू हळू त्यांच्या पद्धतीने त्या करते त्या जी काय करायचं ते. मी चालली आता, हे लाडूच भरले ते इथं. मसाला करायचा आहे पण आता मिरची कडक झाल्याशिवाय मसाला करता येत नाही. हो का, इथं ही मिरची असती, एकही देठ दिसणार नाही तुम्हाला. आता ही कुरिअर जाता जाता मागच्या डिगीत ठेवता का हो? आणि ते हरणावर ताईंचं दिलं का?
हरणाळ ताईचं नाही दिलं.
बरं झालं, 4 दिवस झालं गाडीत घेऊन हिंडताय.
हरणाळ ताई गाडीत नाही दुकानात गेलं दिदी. आता ते हरणाळ ताई म्हणजे दीदीला माहिती आहे.
काय ह्यांच्या पुढं माझी अक्कल बंद असते. जाऊ दे, निघाले आता. काळ्या रुसलाय, चाल दूध देते काळ्या, चल. असं फुगून बसतो ना तुम्हाला सांगते, माझ्या ना शिरजोरच असतो सगळ्यांचा. पी रुसायची पद्धत बी लय वेगळी असते. तुम्हाला काय सांगायचं, तुम्ही म्हणणार मांजरं रुसतात का? तर जी पाळतात त्यांना माहिती आहे. काकी तर म्हणते ना मनीषा दिवा लावून आली. लय टाइम आहे लग्नाला, फार सहाचं लग्न आहे. आता तुम्हाला लग्नात गेल्यावर दाखवते काय होतं माहिती आहे का. मला तुम्ही म्हणला काय काय ताई मला म्हणतात काका, म्हणजे असं तिथलं गेल्यावर थोडंसं व्हिडिओ वगैरे काढायचं. पण कसं असतं, बायका आपण म्हणजे मी तेवढी डेअरिंग नाही माझी तिथं जाऊन स्टेजवरती नवरीच्या शेजारी जाऊन व्हिडिओ काढायची. खरंच सांगते तुम्हाला, मी जेवढं मला लांबनं दाखवता येईल तेवढंच व्हिडिओ काढेन मी. आणि भावकीत कसं असतं, गावकीत आणि भावकीत एखादी 100 जणी असते त्या, पण त्यातल्या एक दोन जणी लय शिंग हाणणारे असते ते, त्याला स्वतःला सती सावित्री समजत असते ते, आम्ही नाही दिसलो पाहिजे तर आम्हाला नाही दाखवायचं. आणि त्यात एखादी आली का नाही तिला नखरं करते, त्यामुळे मी कुणाला दाखवत नाही. हा बोलता म्हणते ठेवू का?
म्हणजे काय करायचं त्याला?
ती पार्लर जाऊन केलं ना रोज अशी होते.
आता एवढीच तरी केली तरी कर्माना बाई.
मग काय करू मी?
काय करतंय त्याची तिलाच कळाना, उरकानाच.
काय आहे कोणी?
आहेत की ताई, काय करायचं, दाजींचं उरकतच नाही, लय काम असतं.
विमान घेऊन चालले सगळं बसा.
चला की सारा गाव न गाव गेला, आपणच राहिलो या.
मलेशियाचं विमान.
चलो मलेशिया. मी तर 2 देशात जाणार आहे मैत्रिणींनो ह्या वर्षी,
मलेशियावर थायलंड.
थायलंड आणि मलेशिया.
तिथं पाण्याची बाटली 500 रुपयाला.
यंदा कर्तव्य आहे मलेशिया आणि थायलंडला. बघ, अयो विमानाचा पंखच पडला, अयो मोडूनच पडला.
छायचं शेपूट तुम्हाला काय
सॉरी सॉरी, आता काय करू, एका हातात मोबाईल होता आणि एका हातात पंखाच मोडला.
आता विमान वळवायचं कसे?
आणि काय झालं माहितीये का, ह्या पंख्यावर ध्यानात आलं, खाली उतरताना दुबईमध्ये बरं का ते विमान उतरताना त्याचं पंख्याचं वर असं होतं ना, ते असं त्याची कापं वर होते ती, आणि ते कापं वर झाली इतकं मला भ्या वाटलेलं. मी म्हणलं बाई बिघाड बिघाड झालं का काही म्हणत, तसं काय नाही. बघू तुम्हाला दाखवते मलेशियाला जाताना कोण कोण आहे आपल्या बरोबर ते. आता ह्या वेळेस किती जणांना विण काढले, आमचा प्रयत्न चाललाय बऱ्याच जणांना विण काढायचा. आता कसं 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 घडतंय बघू. आहे प्रतीक्षाला, प्रतीक्षा दोन महिन्याची विण आहे, पण तिला नाही न्यायची, तिला तिच्या जागेवर आम्ही दुसरे कोणाला तरी नेणार आहे. गेल्या वर्षी पण तसंच केलं होतं, दुबईला तिच्या जागेवर दुसऱ्या कोणाला तरी नेलं होतं.
तिच्या जागा मला जावं लागायचं.
दाजीला न्यायचं यावेळेस तिच्या जागेवरती. चला तुम्ही म्हणता ना का मलेशिया थायलंडला आता कुठल्या कंपनीच्या मार्फत, आपलं माय लाईफ, फक्त माय लाईफमधनं फक्त आपला देश फिरायचं बस, दुसरं काय डोक्यात नसतं आमच्या. दुबई फिरलो, कुलू मनाली फिरलो, जम्मू काश्मीरला जायचं होतं आता.
पण म्हणलं मलेशियाला जाव, ये लाडू खायला. मावशी आमची कसला लागतोय ग?
लय भारी लागतोय.
खरं खरं सांग. आणि तुला तुला
खरंच लय भारी लागतोय. किती बी आठरी टाका रे माझं.
तुला कुठला आवडतो?
मला हे काही डिंकाचं.
तिला डिंकाचं लय आवडतं. कुणाला खजुरीचं, कुणाला डिंकाचं.
मला डिंकाचा आवडतो. मी आली की एक लाडू दोन लाडू खातीन मग जाते.
आमचा पले बी खातो. <laughs> मगाशी आली मायापाशी गप्पा मारल्या, ताई म्हणली मला एक लाडू खाल्ल्या, म्हणली मला नाही पोट भरत माझं. तिला बी लय आवडते. तर तसं तुम्ही पण येत जा, तुम्हाला पण लाडू खायला देऊ. होय मावशी?
हा, लय छान आहे.
हाय गौरी दिदी सगळी उरकतात इथं.
हा.
आता निघालोय आम्ही.
हवा.
दिष्टच लागली बाया कुणाची काय जणू.
गाडीत जायचंय, गाडीत जायचं.
उतरा खाली तुम्ही, बसला की गाडीत चिमती.
चला मागे सरून बसायचं.
मागं सरून बर तुम्ही माणसान तसं not problem. दरवाजा वडा आहे. तोंडाला मास्क बिस्क लावून. अनुजाच्या लग्नाचा व्हिडिओ कसा काढायचा? हिथंच माझी बॅटरी संपली गॅस पंपावरच.
हम्म.
एवढी एवढीच राहिली मैत्रिणीनो, लाल गॅस गेलं, एवढीच राहिली.
लाल गेले.
पण तू काढ व्हिडिओ.
पाठवते मी व्हॉट्सअपला.
हा दीदी काढ मैत्रिणींनो, किती बी काळी दिसून दे पण काढ.
पण माझ्यात गोरी नाही दिसत.
बर.
बघू आता मैत्रिणींनो कसं कसं होतंय.
टिकला तर काढ.
हा चार्जिंगला लावायला पाहिजे तर सकाळ जण लावला नाही कामाच्या राड्यात.
लावला नाही ना.
नाही चार्जरच नाही.
तो
घरी जाऊन.
काय झालं माहितीये का, अनुजा आम्ही यायला उशीर झाला आणि अनुजा आतमध्ये गेली नवरी नटायला. ती आमची दुसरी
सगळे जण म्हणते ती मेन दाखवा.
आमचे मित्र आणि प्रसिद्ध
तुम्ही मेन दाखवलीच नाही अजून व्हिडिओ मध्ये.
ही काय
सूत्रसंचालक
सगळं दाखवलं आणि
दावली की
सन्माननीय अनिल भुजबळ,
मेन दाखवायचं राहिलं.
रेश्मा ना.
अनुजा कमेंट काय आल्या सगळ्यांच्या की अनुजा दाखवा, अनुजा दाखवली का?
अनिलजी, आपल्या मनापासून हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे चंद्रकांत चांदगुडे, आपले मनापासून हार्दिक स्वागत करतो.
काय होतं, अनुजा मेकअप वगैरे चाललाय त्यामुळे तिला दाखवता येत नाही मैत्रिणींना.
हा,
लेसमा लावली की काय
गावात चालली होती.
नाही, मला दाखवा, ते वाचतंय ना.
ही दिसल्यावर साठी ताई समाधान झालं का नाही?
आम्हाला घरी भाऊजी किती ओरडत होते, लग्न झालं असेल, लग्न झालं असेल.
5-6ला लग्न आहे.
मी म्हणलं अहो सहाचं लग्न आहे. नाही नाही, लग्न झालं असेल, एवढा उशीर असतोय, पार ही सुद्धा होऊन दिलं नाही. मला तर चहा प्यायचा होता.
चहा बी नाही पिऊन दिला. तिला चहाची तलब झालेली असते.
झगडे आणि जाधव या
चहा सुद्धा नाही हो पिऊन दिला मला.
रेश्मा कशी दिसते सांगा.
परिवारातील विवाह सोहळा,
तिने मेकअप केलाय आणि खूप छान केलाय.
या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने
पहिल्यांदाच मेकअप केला.
गोटम दादा काशीला गेलाय काल,
आलं की जाऊन काशी.
काही मान्यवर ज्येष्ठ मंडळी देखील उपस्थित आहेत, त्याही मंडळीचा मी मनापासून हार्दिक स्वागत करतो.
प्रयागराज वरनं तो काशीला गेलता, आलाय आता. इकडं आमची मीनाक्षी आहे.
कुंभ मेळा राहिला होता तेवढा केला म्हणजे.
काय म्हणती
आगतम स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम.
अपर्णा, मीनाक्षी सगळी आपल्या इथे.
स्वागत हे आपले करीतो आम्ही.
सगळेजण येत आहोत.
बायांचा एकदा हिडिओ काढते सगळ्यांचा.
आपल्या सगळ्यांचं मनापासून हार्दिक स्वागत करत असताना
प्रियांका कुठे आहे? अयो.
शिवमल्हार ट्रान्सपोर्टचे सन्माननीय प्रदीपजी कुदळे, आपलंही मनापासून हार्दिक स्वागत.
माझं चार्जिंग उतरायला लागली ना.
त्याचप्रमाणे माजी चेअरमन विविध कार्यकारी सोसायटी गोजूबावीचे तानाजीराव जाधव, आपलंही स्वागत. या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने आमचे मित्र, प्रसिद्ध उद्योजक, युथ आयकॉन रवींद्र काळे आबा, आपले पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे कांतासेठ काळे, आपले मनापासून स्वागत. शिवनगर विद्याप्रसारक मंडळाचे विश्वस्त रवींद्र तथा दादा थोरात, आपले मनापासून स्वागत. दीपक आर्ट्सचे सन्माननीय दीपकजी बनकर, आपलेही स्वागत.
आता राहिलेली परत.
पावली शेठ बनकर, आपलंही मनपूर्वक स्वागत.
सगळी आल्यात काजडची आणि गोजवायची. आज सगळी माझ्या माहेरची आणि सासरची माणसं आहेत.
गौरव इंडस्ट्रीजचे सन्माननीय पाटील साहेब, आपलंही स्वागत करतो.
आणि अनुजाला तुम्हाला दाखवते मी पुढे पुढे.
भोसले, आपलंही मनापासून हार्दिक स्वागत करतो. सन्मान्य सन्मान्य धनंजय भोसले, आपल्या दोन्ही परिवारांच्या वतीने मनापासून हार्दिक स्वागत.
गणेश खंडाळे, गणेशजी खंडाळे, लहूजी बांगर, आपलं मनपूर्वक स्वागत.
सामाजिक कार्यकर्ते.
भवानगरचे साची जहागिरी, इंदापूर, पुणे, सुपे परगणा हा छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि हा इंदापूर परिसर, इथं सन्मान्य राजेंद्रदादा पवार साहेब उपस्थित आहेत. सारख्या भागामध्ये बोरी आणि बोराची बाग, द्राक्षाची बाग, डाळिंबाची बाग आणण्याचं काम दादा अनेक मान्यवरांनी इथं हे काम केलेलं आहे. आणि महत्वाचं म्हणजे या माळ रानावरती खऱ्या अर्थानं या नभानं या भूमीला दान द्यावं आणि मातीतून चैतन्य गावं. कोणती पुण्य त्याची फळाला जोंधळ्याला चांदणं लखडून जावं. या महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त हे ड्राय भाग असताना बोरी आणि काजळ भागात आज जास्त बागा आहे, याचंही आपल्याला अभिमान आहे. या भागातील झगडे आणि जाधव कुटुंबीय एकत्र येऊन या ठिकाणी आपल्या विनंतीला मान देऊन येणार. सन्माननीय महावितरण MSCB चे कॉन्ट्रॅक्टर सर्व उपस्थित आहेत. आणि याच बाजूला या ठिकाणी रामदासजी झगडे आणि नानासाहेब झगडे हे दोघं बंधू राम लक्ष्मणाप्रमाणे जोडी होती. या दोघांना या ठिकाणी कोरोना काळामध्ये अचानक गेले, त्यांनाही आमचे विनम्र अभिवादन करतो. त्यांनी घालून दिलेला आदर्श या ठिकाणी आज झगडे कुटुंबीय पुढे नेत आहे. आणि या आमच्या काजळ बोरी भागातून आलेल्या सर्वांचं, विशेषतः आमच्या महिला भगिनींचं आम्ही मनपूर्वक स्वागत करत असताना बाबासाहेब झगडे MSCB आणि त्याचबरोबर या ठिकाणी चित्रपटामध्ये काम करणारे नाट्य कलावंत, आपले मनपूर्वक स्वागत, आभार. आपल्या सर्वांचं स्वागत करताना आम्हा या दोन्ही कुटुंबाच्या आनंदाच्या क्षणात सहभागी झाला. आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. प्रकाश देवगाते साहेब, MSCB बारामतीचे विभाग प्रमुख, सर्वही मनपूर्वक स्वागत आहे.
दुःख झाले त्या मातेला, केव्हा भेट देसी आई या जीवाला, आई या जीवाला. जा सुखाने नांदायला तू मुली, जा सुखाने नांदायला तू मुली. शुभमंगल सावधान. गंगा सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी.
सन्माननीय राजेंद्र दादा पवार दादा, आपल्याला विनंती.
चे माजी सदस्य, आपण यावर. सुभाषजी झगडे, माजी संचालक, छत्रपती सहकारी साखर कारखाना, आपण ही मंचावरती यावं अशी नम्रतेची विनंती.
सुरू करू दादा.